नाशिकमध्ये पाऊस जोरदार सुरू आहे, त्यामुळे दारणा धरणातून गोदावरी नदीला विसर्ग सोडण्यात आलाय. दरम्यान हाच विसर्ग सोडल्याने पाण्याच्या प्रवाहात नदीच्या किनारी असलेल्या विद्युत मोटारी व पाईप काढण्यासाठी कोपरगाव तालुक्यातील काही शेतकरी गेले होते. शेतकरी संतोष भीमाशंकर तांगतोडे वयवर्ष पंचवीस, अमोल तांगतोडे वयवर्ष तीस, प्रदीप तांगतोडे वयवर्ष अठ्ठावीस व नारायण तांगतोडे वयवर्ष बावन्न अशी त्यांची नावे आहेत. पाण्याचा अंदाज न आल्याने संतोष वाहत असल्याचं नदी किनारी शेळी चारण्यासाठी आलेल्या ताईबाई छबुराव पवार व छबुराव बाबुराव पवार यांच्या निदर्शनास आले. त्यांना ते दिसताच ताईबाई पवार यांनी आपली स्वतःची साडी सोडून तरुणाच्या दिशेनं फेकून त्यातील अमोल व प्रदीप या दोघांना आधार देऊन वाचवले. प्रशासनाच्या सहकार्याने पोहणाऱ्या तरुणांनी शोधकार्य सुरू केले. अमोल व प्रदीप हेही पाण्यामध्ये गुदमरले होते, परंतु छाती दाबून उलटे करून पोटातून पाणी काढण्यात आले व त्यांच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान या घटनेत शेतकरी संतोष भीमाशंकर तांगतोडे वयवर्ष पंचवीस पाण्याचा अंदाज न आल्याने वाहून गेला होता. सायंकाळपर्यंत त्याचा शोध लागू न शकल्याने तो अद्याप बेपत्ताच आहे. याबाबत बोलताना तहसीलदार संदीपकुमार भोसले यांनी सांगितलंय की प्रवाह जास्त असल्याने शोधकार्य सुरू आहे.